हॅलो फ्रेंड्स, मी भावना. माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. प्रत्येक गावात, प्रत्येक शहरात, प्रत्येकाच्या कुळातली प्रत्येकाची एक कुळदेवी असते, तसेच कुळदैवत असतात. तर सगळ्यांना माहिती आहे, आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो, घट बसवतो आणि नवरात्रीत आपण तिची सेवा करत असतो. पण जसं आपण आपल्या कुलदेवीची सेवा करत असतो तसंच आपल्याला आपल्या कुलदेवाची सेवा करणे तितकंच गरजेचं असतं. म्हणजे आपल्या कुलदेवीची आणि कुलदेवतेची सेवा करणं हे आपली जबाबदारी आहे. तर आपल्या कुलदेवतेची सेवा आपण कशी करावी, कशा पद्धतीने आपण त्यांची सेवा करावी, याबद्दल मी आज तुम्हाला माहिती देणार आहे. तर चला आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. कुलदेवतेची सेवा आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाने करायची असते. तर आता ती कशी करायची, तर ती आपल्याला रविवारी करायची असते. दर रविवारी कर्त्या पुरुषाने म्हणजे माणसांनी दर रविवारी उपवास करायचा असतो. जर तुम्हाला उपवास शक्य नसेल तर तुम्ही नाही केला तरीही चालेल. पण काही जण काय करतात, संकल्पयुक्त करतात. म्हणजे संकल्पयुक्त पण तुम्ही करू शकतात. तर ते कसं करायचं, आपल्या घरात काही अडचण असेल किंवा काही प्रॉब्लेम असेल तर बघा, आपल्या घरात बऱ्याच अडचणी असतात. म्हणजे आपल्या घरात संतती न होणं किंवा घरात पैसा न टिकणं, आर्थिक परिस्थिती न सुधारणं, पैशांची चणचण भासणं किंवा घरात कटकटी होणं, मुलांचा उद्धटपणा, मुलं चिडचिड करणं, घरात एकमेकांचं न पटणं, घरात एकोपा न राहणं, या बऱ्याच गोष्टी आपल्या घरात आपल्याला दिसत असतात. पण आपल्याला या कळत नाही. आपण म्हणतो आपण आपल्या कुलदेवीची सेवा करतो, पण कुलदेवाची आपण सेवा करत नाही म्हणून आपल्याला या अडचणी दिसत असतात. तर तुम्ही म्हणजे कर्त्या पुरुषाने घरातल्या जर उपवास होणार नसेल तुमचा दर रविवारी, तर तुम्ही संकल्पयुक्त करू शकता. म्हणजे तुमच्या घरात जर या तुमच्या अडचणी असतील तर तुम्ही आपल्या कुलदेवतेच्या समोर बसायचं आहे, धूप दीप अगरबत्ती सगळं लावायचं आहे आणि हे सगळं लावल्यानंतर त्यांना तुम्हाला एक संकल्प करायचा आहे की मी 11, 21, 51 किंवा 108 रविवार उपवास करेल आणि हा उपवास मी माझ्या या या अडचणीसाठी करतो आहे असं तुम्हाला त्यांना सांगायचं आहे आणि असा तुम्हाला संकल्प सोडायचा आहे. आणि जेवढ्या दिवसांचा तुम्ही संकल्प केला तेवढे दिवस तुम्हाला दर रविवारी याचा उपवास करायचा आहे. नक्की म्हणजे तुम्हाला याच्यात फरक दिसेल तुमच्या घरात. अशा पद्धतीने पण तुम्ही करू शकतात किंवा तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दर रविवारी याचा उपवास करू शकतात. आणि आता जसं आपण दुर्गा सप्तशतीचा ग्रंथ वाचतो, म्हणजे गुरुमाऊलींनी आपल्याला आपल्या कुलदेवीसाठी दुर्गा सप्तशती हा ग्रंथ करून दिला आहे, तसंच आपल्याला आपल्या कुलदेवांसाठी आपल्या कुलदेवतेसाठी मल्हारी सप्तशती हा ग्रंथ करून दिलेला आहे. तर तो मी तुम्हाला दाखवेलच. तर तो कसा वाचायचा, त्याचं वाचन कसं करायचं मी तुम्हाला ते सांगणार आहे. तर त्याआधी अगदी छोटासा आहे तो, काही वेळ लागत नाही वाचायला, पण तो कसा वाचावा त्याबद्दल मी तुम्हाला माहिती देते.
तर सगळ्यात आधी मी तुम्हाला आपल्या कुलदेवतेचा मान सन्मान कसा करावा त्याबद्दल माहिती देणार आहे. तर जसं आपण आपल्या कुलदेवीला वर्षातनं एकदा किंवा 6 महिन्यातनं तिचा कुळाचार करायला पाहिजे किंवा तिच्या मूळ ठिकाणी जाऊन आपण तिचा मान सन्मान करायला हवा, तसाच आपण आपल्या कुलदेवाचा करायला पाहिजे. म्हणजे 6 महिन्यातनं किंवा 1 वर्षातनं आपण मूळ ठिकाणी, म्हणजे आता आपल्या महाराष्ट्राचे कुलदैवत खंडोबा आहेत, तर खंडोबा महाराजांच्या मंदिरात जाऊन तुम्हाला तिथे जाऊन त्यांचा 6 महिन्यात किंवा 1 वर्षात मान सन्मान करायचा आहे. तर ही गोष्ट तुम्हाला आवर्जून करायची आहे. आपण 6 महिन्यात 1 वर्षात जाऊ शकतो तिथे. तर अशा पद्धतीने तुम्हाला त्यांचा मान सन्मान करायचा आहे. गुरुमाऊलींनी आपल्याला हा एक छोटासा ग्रंथ करून दिलेला आहे, मल्हारी सप्तशती. तर यात 14 अध्याय आहेत. तर तुम्ही रविवारी 14 अध्याय वाचायचे आहे यातले. मला माहिती आहे की पुरुषांना इतका वेळ नसतो, पण मी माझ्या सगळ्या दादांना रिक्वेस्ट करेल की तुम्ही हा ग्रंथ नक्की वाचा. याचे अनुभव खूप म्हणजे खूप छान आहेत, तर तुम्ही नक्की हा वाचा. आणि मला माहिती आहे तुम्हाला वेळ मिळणार नाही, पण रविवारी प्रत्येक माझ्या दादांना सुट्टी असते हे मला माहिती आहे, तर तुम्ही रविवारी हा वाचू शकतात. तर याला वाचायला 1 ते 1.5 तास लागतो. जर तुमचं वाचन फास्ट असेल तर तुम्हाला 1 तास लागेल आणि जर तुमचं वाचन स्लो असेल तर तुम्हाला 1.5 तास लागेल. तर नक्की हा ग्रंथ तुम्ही वाचा दर रविवारी. आणि जर तुम्हाला तेवढा वेळ नसेल मिळत, एवढं वाचन तुमच्याने होणार नाही, तर तुम्ही रविवारपासून म्हणजे रविवारपासून तुम्ही एक एक अध्यायाचे वाचू शकता. म्हणजे या रविवारी एक वाचला, सोमवारी 2, मंगळवारी 3 असे कंटिन्युअसली वाचायचे. आणि 14 अध्याय झाले की परत एक एक अध्याय सुरू करायचे वाचायला. आणि जर तुम्हाला एक एक नसेल वाचायचं तुम्ही 2 पण वाचू शकतात. म्हणजे रविवारी 2 अध्याय वाचले, मग सोमवारी 2, मंगळवारी 2 असे कंटिन्यू तुम्ही वाचायचे. आता हे कशा पद्धतीने वाचायचं ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात आधी आपल्याला स्वामी स्तवन वाचायचं आहे, त्यानंतर मल्हारी कवच, मल्हारी हृदयस्तोत्र, मल्हारी अष्टक, मल्हारी मार्तंडाचा मंत्रजप आणि त्यानंतर आपल्याला 1 ते 14 अध्याय वाचायचे आहेत. 1 ते 14 अध्याय झाल्यानंतर आपल्याला क्षमा प्रार्थना स्तोत्र वाचायचं आहे. अशा पद्धतीने आपल्याला याचं वाचन करायचं आहे. अगदी सोपं आहे, काही मोठे मोठे अध्याय नाही, अगदी छोटे अध्याय आहे. मी माझ्या सगळ्या दादांना विनंती करेल की नक्की तुम्ही हे वाचा, कारण माझंही म्हणजे घरात आधी मी वाचायचे, पण जेव्हापासून म्हणजे ज्या घरात पुरुष नसतील, मी समजू शकते आता काही घरात विधवा स्त्रिया असतात, तर मी समजू शकते म्हणजे त्यांनी हा वाचला तरी चालेल.
हा ग्रंथ त्यांनी वाचला तरीही चालेल. आता अशा वेळेला आपण काही करू शकत नाही, पण ज्या घरात पुरुष आहेत त्यांनी नक्की हा वाचा. कारण जेव्हापासून धीरजांनी हा ग्रंथ वाचायला सुरू केला त्यानंतर खूप बदल जाणवले. म्हणजे मी दुर्गा सप्तशती वाचते, पण मल्हारी सप्तशती मी वाचत नव्हते. नंतर मग मी वाचायला सुरुवात केली, पण म्हणजे त्यांनी जेव्हा वाचायला सुरुवात केली धीरजांनी तर त्यानंतर खूप फरक जाणवला. म्हणून मी तुम्हाला सांगेल की तुम्ही हे वाचा. आणि आता मी तुम्हाला एक सांगते, म्हणजे मी माझं स्वतःचं सांगते, म्हणजे मी कशा पद्धतीने करते तेच मी तुम्हाला एक सांगणार आहे. म्हणजे मी कसं करते की रविवारी, म्हणजे दर रविवारी आपल्या कुलदेवांच्या समोर, खंडोबांच्या समोर 101 रुपये मी ठेवत असते. तर तशा पद्धतीने तुम्ही ठेवू शकता. म्हणजे आपल्या घरातल्या कर्त्या पुरुषाने ते ठेवायचे असतात, म्हणजे एक देणगी म्हणून, सेवा म्हणून. तर धीरज दर रविवारी 101 रुपये त्यांच्या चरणाशी ठेवत असतात. आणि हे 101 रुपये दर रविवारी आपण जमा करायचे. आणि ज्या वेळेला तुम्ही 6 महिन्यांनी किंवा एका वर्षांनी तुम्ही जेव्हा त्यांच्या मूळ ठिकाणी, मूळ स्थानावर जाणार असाल, त्यांच्या दर्शनाला, त्यांचा कुळाचार करायला, तर त्यांचा मान सन्मान करायला, तर त्यावेळेला तुम्हाला हे सगळे पैसे गोळा करून जमा करून एका डब्यात ठेवायचे आपल्या देवारात, देवघरात. तर तो डबा शक्यतो काचेचा घ्या, प्लास्टिकचा घेऊ नका. तर त्यात तुम्हाला ते पैसे जमा करून ठेवायचे आहेत आणि हे पैसे घेऊन आपल्याला मूळ स्थानावर जायचं आहे, तिथे त्यांचा मान सन्मान करा. अशा पद्धतीने करायचं आहे. म्हणजे मी याचा अनुभव घेतला आहे म्हणून सांगते. म्हणजे हा जो उपाय आहे तो मी स्वतः करते, हा गुरुमाऊलींचा उपाय नाही आहे, मी करून बघितलेला आहे म्हणून तुम्हाला सांगते. म्हणजे दरवर्षी मी असं करते, तर तुम्ही पण करून बघा, तुम्हाला खूप छान अनुभव येते. म्हणजे आपण जी काही कमाई करतो ती आपली कमाई म्हणजे थोडीफार त्याच्यातनं आपल्या कुलदेवतांना जात असते. तर तुम्ही अशा पद्धतीने करून बघा, तुम्हाला छान अनुभव येतील. तुमच्या घरातले जे काही प्रॉब्लेम्स आहेत ते सगळे सॉल्व्ह होतील या उपायाने, म्हणजे सॉरी, या सेवेने तुम्हाला तुमच्या घरात फरक जाणवेल. आणि बऱ्याच जणांना बघा असा प्रॉब्लेम असतो. म्हणजे आता एका ताईंनी मला सांगितलं की त्यांच्या मुलीचं लग्न जमत नाही आहे. तर मी तुम्हाला सांगते की घरात लग्न न जमणं म्हणजे आपण खूप प्रयत्न करतो, पण बऱ्याच जणांचे बघा लग्न जमत नाही, पत्रिका वगैरे जुळतात सगळं, पण अचानक काय होतं की म्हणजे लग्न जुळायला खूप प्रॉब्लेम येतात. तर अशा गोष्टीसुद्धा होत असतात किंवा काही घरात मुलांना नोकरी मिळत नाही, असेही खूप प्रॉब्लेम असतात. तर तुम्ही नक्की हा ग्रंथ वाचायला सुरुवात करा आणि कोण कोण हा ग्रंथ वाचणार मला नक्की कमेंट करा आणि याचे अनुभव तुम्ही मला नक्की सांगा. तर अतिशय छोटासा व्हिडिओ होता जो तुम्हाला म्हणजे मी स्वतः करते तर मला शेअर करा असा वाटला. तर मी तुमच्यासोबत माझा जो अनुभव आहे, ही सेवा मी तुम्हाला सांगितली आहे, तर नक्की तुम्ही ही सेवा करायला सुरुवात करा. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आजचा आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला नेहमीप्रमाणे लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.